स्वरा, अं, मी तुला एक प्रश्न विचारते काय, सोप्पा सोप्पा. आरवीला पण विचारते. आरवी इकडे बघ, कावळा कसा करतो आरवी? ओके. अं, स्वरा चिमणी कशी करती? हां. आरवी हंबा कसा करतो? हां. आणि स्वरा घोडा कसा करतो? हां, ओके. आरवी घोडा कसा करतो? टाका टाका, व्हेरी गुड. स्वरा अं, बुब्बू कसं करतो? हां. आरवी बुब्बू कसं करतं? बुब्बू खाऊ कसं खातो? असा खातो, ओके. आणि कोंबडा कसं करतो? कसं करतो? कसं करतो कोंबडा? कुकू कू. आरवी कोंबडा कसा करतो? कुकू को, व्हेरी गुड. परत हां, आरवीला आता प्रश्न विचार. आरवी, ए आरवी, मांजर कशी करती? म्याव करती. कशी करती स्वरा? हां, ओके. आरवी मम्माचं तोंड कसं आहे? अरे वा वा वा, मम्माचं तोंड बघून घ्या कसं आहे मम्माचं तोंड. हम्म. स्वरा ए बी सी डी ती म्हण बरं.
A B C D E F G H I J K M
L M
L M L.
Aarvi A B C D ती? ए बी सी डी म्हण ना. A B C D.
B D C D F I J
हा बघा आरवीची ए बी सी डी कशी आहे. बर, इकडे बघा आरवी, बाय बाय कर स्वरा, बाय बाय कर आरवी. इकडे अक अक इकडे बघ मम्माकडे, बाय बाय कर, फ्लँकीज दे इकडे मम्माकडे बघून दे. हम्म. कशी?